DRT lectures YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपण वेगवेगळ्या भरती परीक्षा त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात आपण माहिती बघत आहोत. त्याचबरोबर शासनाच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना घोषित केल्या जातात त्या योजनांची आपण आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून पाठीमागच्या काही लेक्चर्समध्ये माहिती बघितलेली होती. आता नुकतीच एक महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून जी घोषित केलेली योजना आहे त्या योजनेच्या संदर्भात आपण आजच्या लेक्चरला या ठिकाणी माहिती बघणार आहोत. आता गेल्या महिन्यापासून ही महिला व बालविकास विभाग जो आहे त्या विभागाच्या माध्यमातून जी योजना राबवली गेलेली आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे या नावाने चालू केलेली योजना. या योजनेच्या संदर्भातच आपल्याला या ठिकाणी माहिती बघायची आहे. तर आपण बघितलं की या योजनेच्या माध्यमातून शासनाने वेगवेगळ्या स्तरावरती कार्यक्रम राबवलेले आहेत. हे कार्यक्रम राबवलेले असताना ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या सेविकांच्या माध्यमातून हे फॉर्म भरले जात आहेत. त्याचबरोबर मोबाईलवरती ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे, ॲपमधूनही फॉर्म भरले जात आहेत. आता जर आपण बघितलं तर या ॲपमधून फॉर्म भरताना काही वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत आहेत. आता ॲपच्या बरोबरच महाराष्ट्र शासनाने यासाठी एक वेगळ्या प्रकारची वेबसाईट किंवा वेगळ्या प्रकारचा फॉर्म ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध केलेला आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता. आता ॲपमधून भरलेले फॉर्म हे घेतले जात नाहीत. ॲपमध्ये असलेल्या त्रुटी या दूर करून या लिंक माध्यमातून किंवा वेबसाईटवरून तो फॉर्म भरला जातो. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला कागदपत्रे अपलोड करावी लागतात. आता हे कागदपत्र कोणती आहेत ते आपल्याला या ठिकाणी बघायचे आहेत. यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे आहेत. त्या कागदपत्रांच्यामध्ये पहिलं कागदपत्र आहे आधार कार्ड. जे आधार कार्डमध्ये तुमचं जे जसं आधार कार्डमध्ये नाव आहे तसंच तुम्हाला तो अर्ज भरताना आधार कार्डाचं नाव तुम्हाला नमूद करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आधार कार्डची पुढची बाजू, पाठीमागची बाजू या दोन्ही बाजूंचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यामुळे दोन्ही तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दुसरं कागदपत्र आहे ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे रहिवासी दाखला. रहिवासी दाखला उपलब्ध सगळ्यांच्याकडे असेलच असं नाही, नसेल तर त्यांनी 15 वर्षापूर्वीच असलेलं रेशन कार्ड, म्हणजे ते जर नसेल तर तुमच्याकडे बाकीची कागदपत्र पाहिजेत. ते कोणती, तर 15 वर्षापूर्वी काढलेलं तुमचं मतदान ओळखपत्र किंवा 15 वर्षापूर्वीचा तुमचा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्हाला यासाठी लागणार आहे. तेही तुम्हाला अपलोड करायचं आहे, त्या लिंकच्या माध्यमातून अपलोड करायचं आहे. तिसरं डॉक्युमेंट आहे महिलेचा जन्म परराज्यातील जर असेल तर पतीचं 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्हाला असणार आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील रहिवासी महिलांच्या बरोबरच परराज्यातील महिलांनाही याचा उपयोग होणार आहे.
त्याचबरोबर जे अर्ज करणार आहे त्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2,50,000 रुपयेपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आता हे कशावरून शासन ठरवणार आहे, तर एक म्हणजे तुमच्याकडे असणारी पिवळी म्हणजे दारिद्र्य रेषेखालची असणारी रेशन कार्ड किंवा शिधापत्रिका किंवा केसरी शिधापत्रिका या दोन्हींच्या माध्यमातून तुमचं उत्पन्न 2,50,000 रुपयेपेक्षा कमी आहे असं शासन ठरवणार आहे. त्यासाठी तुमचे रेशनिंग कार्ड असणं गरजेचं आहे. ते जर नसेल तर तुमच्याकडे शुभ्र किंवा ह्या दोन्ही रेशनिंग कार्ड नसतील तर तुमच्याकडे जर पांढरं रेशनिंग कार्ड असेल तर या रेशनिंग कार्डाच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे 2,50,000 रुपये तुमचं उत्पन्न असलेल्याचं प्रमाणपत्र द्यायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळं, केशरी किंवा पांढरं रेशनिंग कार्ड असेल तर ह्या वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्राची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे जे रेशनिंग कार्ड आहे त्या रेशनिंग कार्डची पहिली बाजू आणि पाठीमागची बाजू दोन्ही तुम्हाला अपलोड करायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला या दोन्हीचा फोटो तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये ज्याचा अर्ज करता आहात त्याचं नाव असणं गरजेचं आहे. ते नाव नसेल तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी डिक्लाइन होऊ शकतो. पाचवं कागदपत्र आहे नवविवाहितेच्या बाबतीतील रेशनिंग कार्डावरती त्या नावाची नोंद जर नसेल तर विवाह प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहितेच्या पतीचं रेशन कार्ड उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरणार आहेत. म्हणजे एखादी नवविवाहित असेल तर त्यांच्या रेशनिंग कार्डावरती नाव नसेल तर त्यांनी आता कोणतं का पुरावा द्यायचा, तर ते त्यांच्या पतीचं रेशनिंग कार्ड त्या ठिकाणी देऊ शकतात, ते उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरलं जाईल. त्याचबरोबर बँक खातं हे तुमचं असणं गरजेचं आहे. त्यामध्ये महिलेचं नाव पहिलं असणं गरजेचं आहे. जॉईंट असलं तरी हरकत नाही, फक्त महिलेचं नाव त्याच्यामध्ये पहिलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. आधार लिंक नसेल तर अशा खात्यांमध्ये पैसे जमा होत नाहीत. तुमचं खातं ज्या बँकेमध्ये आहे किंवा तुमचं खात्या ज्या खात्याला आधार लिंक आहे अशाच ठिकाणी तुमचे हे पैसे जमा होणार आहेत. म्हणून या ठिकाणी बँक खात्याचा तपशील किंवा बँक खाते हे आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या महिला किंवा जी महिला या योजनेचा लाभ घेत आहे त्या महिलेचं हमीपत्र त्यांच्या सहीसहित असणं गरजेचं आहे, ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे फोटो तुम्हाला त्या महिलेचा त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. अशा प्रकारची महत्त्वाची कागदपत्रे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता या योजनेसाठी 31 ऑगस्ट ही डेडलाईन दिलेली आहे, यापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करून तुम्ही तुमचे पैसे तुम्हाला ते योजनेचे पैसे भेटू शकतात. याच्या संदर्भात तुमच्या काही आणखी शंका असतील किंवा अडचणी असतील तर तुम्ही या चॅनेलच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शंका किंवा अडचणी या नोंदवू शकता. Thank you.